पत्रकार हा समाजाचा आरसा आहे. त्यांनी समाजहितासाठी निस्वार्थ भावनेनं काम केलंय. आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या विचारांचा वसा आणि वारसा पत्रकार बांधवांनी उत्तमरित्या जपलाय, असं मत आमदार राजूबाबा आवळे यांनी व्यक्त केलं. हातकणंगले इथं महाराष्ट्र पत्रकार संघातर्फे पत्रकार दिन कार्यक्रमात ते बोलत होते. पत्रकार दिनानिमित्त हातकणंगले तालुक्यातील महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीनं पंचायत समिती सभागृहात कार्यक्रम झाला. पत्रकार बांधवांच्या माध्यमातूनच सर्वसामान्य जनतेचे अनेक प्रश्न सुटण्यास मदत होते. त्यांच्यामुळेच लोकशाही सक्षम होण्यास मदत होते. त्यामुळे हातकणंगले इथं सर्व सोयींयुक्त पत्रकार भवन साकारण्यासाठी आवश्यक मदत करण्याचं आश्वासन आमदार राजूबाबा आवळे यांनी दिलं. दरम्यान समाजातील कुप्रथांवर अंकुश ठेवण्याचं काम पत्रकार करत असतात. त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी निश्चित प्रयत्न केले जातील. पत्रकार भवनसाठीही सहकार्य केलं जाईल, असं दलित मित्र अशोकराव माने म्हणाले. महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन यावेळी करण्यात आलं. यावेळी उद्योजक संदीप कारंडे, पोलीस उपनिरीक्षक सीमा वायचळ, महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये, धनंजय टारे, विनोद शिंगे, रोहन साजने, विनायक पाटील, मनोहर चौगुले यांनी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाला रमेश बोभाटे, राजकुमार चौगुले, सुकुमार अब्दागिरे, शिवाजी वाघरे, प्रवीण कुंभोजकर, राजू मुजावर, योगेश पांडव, शिवकुमार सोने, रोहन देसाई, भगवान पोळ, सतीश पाटील, संतोष भोसले यांच्यासह हातकणंगले तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते.